कोल्हापुरात ST आगाराच्या महिला वाहकाचा विनयभंग केल्याचा आरोप, कर्मचाऱ्यांकडून गंभीर कृत्याचा काळ्या फिती लावून निषेध. सांगलीतील चांदोली परिसरात सलग तिसऱ्या दिवशी अतिवृष्टी, 24 तासात 99 मिलीमीटर पावसाची नोंद. ठाकरेंच्या 22 नगरसेवकांना फोडण्यासाठी शिंदे गटाची मोठी ऑफर, विनायक राऊतांचा खळबळजनक आरोप. दिवसांवर लग्न असतानाच विजेचा शॉक लागून तरुणाचा मृत्यू, धाराशिव जिल्ह्यातील धक्कादायक घटना. मी इतरांना पदे दिली, स्वतः घेतली नाहीत, नाव न घेता शरद पवारांचा अजित पवारांना टोला. विरोधकांनी आपल्या पॅनेलचे चेअरमन जाहीर करावेत, अजित पवार. सोलापूर येथे इम्तियाज जलील यांच्या पुतळ्याची गाढवावरून धिंड काढून केले धावून, शिंदे गटाकडून निषेध व्यक्त. नाशिकमध्ये मुसळधार पावसाने गोदावरीला पूर, नदीपात्राजवळ पाण्यात अडकली कार, बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न. राज ठाकरेंनी संजय राऊतांच्या नादी लागू नये, खरे भगवे विचार जिथं आहेत तिथं जावं, शिवसेना शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांचे वक्तव्य. शिवसेना वर्धापन दिनालाच उद्धव ठाकरेंना धक्का, 3 माजी नगरसेवकांचा आज शिंदे गटात होणार पक्षप्रवेश.